नमस्कार मैत्रिणींनो, शुभ संध्याकाळ. तर हा व्हिडिओ येत आहे तुम्हाला पहिल्या दिवशी नवरात्रीचा संध्याकाळचा. तर सकाळी घट वगैरे बसून झाला, स्वयंपाक करून झाला, फराळीचं पण केलं. त्याच्यानंतर मग सोसायटीमध्ये देवी बसलेली आहे. तर संध्याकाळी साडेनऊला आरती होती, तर आम्ही इथं आरतीला आलेलो आहोत. तर आरती चालू आहे. आरती झाल्याच्यानंतर सगळ्यांना आरती पण दिली आणि त्याच्यानंतर मग सगळ्या लेडीज अशा खुर्चीवर बसायला सांगितलं त्यांना. आणि एक एक जण आहे ना इथं आता फुलं व्हायला येतात दर्शन घ्यायला. आरती झाल्याच्यानंतर प फुल वाहून घ्यायचं असतं ना, तर त्याच्यामुळं ते पण सगळ्यांना वाटून झालं. आणि त्याच्यानंतर आता प्रसाद वाटणार आहेत. तर प्रसाद वाटताना आहे ना सगळ्या लेडीज एकमेकींना म्हणजे हळदी कुंकू हे लावून घेत होत्या. इथं पण गर्दी होती खूप, कारण सगळ्यालाच पाया पडायचं होतं देवीच्या. तर आता इथं मी हळदी कुंकू लावायला घेतलेला आहे, तर सगळ्यांना हळदी कुंकू लावून घेते. त्याच्यानंतर इकडं प्रसाद वाटायचं पण काम चालू आहे. केळी, परत संत्री आणि ॲपल पण आणलेले आहेत, तर ॲपल पण सगळ्यांना देतात वाटून. तर हे आहे संध्याकाळचं फोटो वगैरे काढून नंतर आम्ही घरी गेलोत. नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. तर अशी सकाळी सकाळी गठाला माळ पण घालून झालेली आहे आणि पाणी पण घातलं. आता काय दहा दिवस देव हलवायचे नाही, तर फक्त हळदी कुंकू वगैरे व्हायचं आणि गठाला माळ घालायची आणि दिवाबत्ती राहून द्यायची चालू सारखी. तर आता इथं इकडच्या पण देवाला मी वात वगैरे लावून घेतली, अगरबत्ती धूप असं लावून घेतलेले. तर आजचा आहे दुसरा दिवस नवरात्राचा. तर आज आहे रेड कलर म्हणजे लाल कलर. तर चला आज मी लाल कलरची साडी वेअर केलेली आहे, ती पण तुम्हाला मी दाखवते. तर आता मी आहे ना जाणार आहे आरतीला. तर इथं सकाळचं सोसायटीमध्ये नऊ साडेनऊला आरती होती. तर आता नऊ सव्वा नऊ झालेले आहे. तर माझं आवरून झालं आहे स्वयंपाक बिपाक, पोरांचे डबे वगैरे गेलेत, आता फक्त माझं राहिलं आहे. तर आता बघू, मी आहे ना माझं पण आवरून घेतलं सगळं आणि नंतर आधी मग हे करून घेतलं सगळं, देवाला हार वगैरे घातले, परत माळ घातली. आज झेंडूच्या फुलाची माळ आहे ना, तर असं काय नाही, कुठली पण घाला तुम्ही, तुळशीची घाला, झेंडूच्या फुलाची घाला, परत तुम्हाला जे मिळेल ना फुलांचं फळांचं, सीताफळाची पण घालायची. आता बघू उद्या सीताफळाची घालते. तर आज आहे दुसरा दिवस. तर दुसऱ्या दिवशी लाल रंगाची साडी वेअर केलेली आहे मी. तर पहा, आणि आज सगळ्या लेडीज आहेत ना लालच रंगाच्या साड्या घालणार, कारण आज दुसरा दिवस आणि देवीच्या साडीचा पण लालच रंग आहे, त्याच्यामुळं सगळ्या लेडीज पण लालच रंग साडी घालणार. तर चला मग आता मी आता खाली जाते आणि आरतीला. चला मग या माझ्यासोबत दिवसभर, तुम्हाला तुम्हाला पण देवीचं दर्शन घडवते मी, कारण आमच्या सोसायटीत देवी बसलेली आहे. आता काय नऊ दहा दिवस टेन्शन नाही, रोज खाली जायचं, संध्याकाळी जायचं, सकाळ जायचं आरतीला वगैरे, प्रसाद वगैरे सगळं तिथं वाटायला मदत करायला लागते त्यांना, कारण सगळ्या लेडीज असतात ना, त्याच्यामुळं मग एकमेकी सगळ्या एकमेकीला मदत करूनच नऊ दिवस देवीचं हे करतात. स्थापना केलेली असते ना, तर पूर्ण त्याची पूजा वगैरे करतात.
तर चला मग राहा दिवसभर हिडेव आता. तर आज आहे दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशीच्या सुद्धा सकाळच्या आरतीला आम्ही गेलेलो होतो. तर मीच गेले होते एकटी, कारण सकाळी सगळे घराच्या बाहेर गेले होते कामासाठी, तर मग मी एकटीच गेले होते. तर इथं सगळं आवरून वगैरे गेलेली, मग त्याच्यानंतर आम्ही आरती वगैरे करून घेतली. थोडा वेळ बसायला लागतं तिथं. तर इकडे आहे ना प्रसाद वाटायचं काम चालू आहे, सगळ्यांना हळदी कुंकू पण लावतात आणि त्याच्यानंतर घरी आले. तर आता मी आरती करून आले खाली येऊन आणि इथं थोडेसे भांडे घासलेले होते पहिले. हे सगळं किचन वाटा आधी मी चांगला पुसून घेतला. सकाळी स्वयंपाक केला होता ना, खूप राडा झाला होता, तर मग हे सगळं आधी निर्मळ करून घेतलं. आणि अजून मला फराळीचं पण करायचं आहे, तर म्हणलं आधी गॅस वगैरे चांगला पुसून घेते आणि मग भांडे घासून नंतर फराळ करते. तर इथे चहाचे त्याचे सकाळचे भांडे, सकाळी त्यांना पण स्वयंपाक करून दिलं तर त्याचे भांडे हे आता मी सगळे घासून घेते आणि नंतर फराळीचं कर करते. तर बघू आज काय रेसिपी करते फराळीच्या ह्याच्यामध्ये, तुम्हाला नंतर पाहायला मिळेलच. तर असा किचन ओटा एकदम चांगला क्लीन केलेला आहे, खूप असा राडा होतो सकाळचा. तर आता छानपैकी असा चांगला व्यवस्थित साफ करून घेतला आहे. थोडंसं निरमा पावडर टाकली ना तर लगेच चकाचक निघतं सगळंच. तेलकाट वगैरे असेल ना तर थोडीशी निरमा पावडर वापरायची, मस्त असं सगळं क्लीन निघतं. चला मग आता रेसिपी दाखवते मी आज फराळामध्ये काय करणार आहे, नाही तर मग काय फराळ करते ते दाखवते. आज रेसिपीमध्ये उपवासासाठी मी काशीफळ भोपळ्याची थोडीशी भाजी बनवणार आहे. तर कशी बनवते पुढे पहा. तर इथे ना शेंगदाणे आणि मिरची मी भाजून घेते, म्हणजे आपल्याला डांगरच्या भाजीमध्ये टाकायला डांगर भोपळा बनवायचा आहे ना उपवासासाठी. तर आता शेंगदाणे मिरची चांगली भाजून घेतली ना तर मस्त लागते अशी. तर आता इथं मी डांगर पण कापून घेतलं आहे, इकडं मिक्सरचं भांडं आणि इथं मिक्सर घेतलं. तर आता मी हे वाटून घेते आणि ह्याला काय दुसरं टाकायचं नाही, कारण उपवासाची भाजी आहे ना, त्याच्यामुळं मग फक्त शेंगदाणे थोडीशी मिरची टाकायची. तर मी इथं कढई गरम करायला ठेव ठेवली आणि ग गरम झालेली आहे आता. तर याच्यामध्ये ना मी तेल टाकून घेते, थोडंसंच तेल टाकते. तर छोट्याच कढईमध्ये करते, कारण माझा एकटीचाच उपवास आहे, त्याच्यामुळं एकटीला एवढ्या कढईमध्ये बस होईल. इकडे शेंगदाणे ते पण तोपर्यंत भाजते. तर तर आता याच्यामध्ये आहे ना फक्त फोडणीला टाकायचं तेल थोडंसं गरम झाल्यावर. तर मी डांगरच्या फोडी आहेत ना टाकून घेतल्या. आता थोडंसं परतल्याच्या नंतर मग शेंगदाण्याचं ते कूट वाटून टाकणार आहे याच्यामध्ये. एवढी करायला सोपी आहे आणि खायला पण चांगली लागते. तर हे फक्त तेलामध्ये ना थोडंसं परतून घ्यायचं. हे बघा, तर आता याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेऊ. तर हे उपासाचं मीठ आहे, सेंद्रिय मीठ आहे, हे उपासाला चालतं, त्याच्यामुळे मी थोडंसं म्हणजे आम्ही वरून खातो ना, त्याच्यामुळं मग लागलं कधी तर हेच मीठ वापरते. तर आता हे थोडंसं टाकून घेतलं. जास्त मीठ पण नाही खायचं, कमी प्रमाणात मीठ खायचं, म्हणजे बी पी वगैरे बरोबर राहतं. नाही तर मीठ जास्त खाल्लं ना तर लगेच बी पीचा शुगरचा त्रास चालू होतो. शक्यतो मीठ आहे ना भाजीत जेवढं असेल तेवढंच खायचं, वरून अजिबात घ्यायचं नाही. शेंगदाणे मिरची मी आता वाटून घेते. तर आता याच्यापेक्षा अजून थोडंसं बारीक करते. आता मी याच्यामध्ये शेंगदाणे मिरचीत वाटून घेतलेलं आहे, थोडंसं पाणी टाकते म्हणजे अजून चांगलं बारीक होईल. तर एवढ्या प्रमाणामध्ये शेंगदाणे मिरची वाटून घेतलेली आहे. वाटलेली शेंगदाणे मिरची जर भाजीला टाकलं ना तर म्हणजे खायला पण चव लागते आणि ते पचन पण होतं. तर इथं भोपळ्याला आहे ना आपोआपच पाणी सुटायला लागलं आहे आता. तर तो आता वाफेवरच शिजलेला, काय पाणी टाकायची गरज नाही, पण मी थोडंसं मला पातळ करायचं आहे त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी टाकणार आहे. तर आता जे हे वाटण आहे ना ते मी याच्यात टाकून घेते, मिरची शेंगदाण्याचं. तर आता थोडंसं पाणी टाकून घेते. तर आता या शेंगदाण्याला मिरचीला परतायची गरज नाही, कारण आधीच चांगलं भाजून घेतलेलं आहे ना, त्याच्यामुळं डायरेक्ट आता थोडंसं पाणी टाकायचं. थोडीच बनवायची एकटीसाठी मला. तर बस झालं एवढं पाणी. तर आता हे शिजेल थोडंसं आटण आणि एवढी सरभरीत भोपळ्याची भाजी. आणि मी याच्यासोबत करणार आहे बगरीची एखादी भाकरी. तर भाकरीची काय रेसिपी मी दाखवत नाही, नंतर दाखवेन उद्याच्या रेसिपीमध्ये. तर अशा पद्धतीने डांगर भोपळ्याची उपवासासाठी भाजी शेंगदाणे मिरची वाटून. तर चला मग शिजल्याच्या नंतर दाखवते. इथं मी आहे ना बगरीची भाकरी एक करून घेतली, हे पहा, आणि एक इकडं थापायला घेतली. आता मोबाईल हातात धरायला कोणीच नसल्यामुळं मी तुम्हाला असंच दाखवते. तर इथं मी आता बगरीची आणि इकडं आपली डांगरची भाजी भोपळ्याची अजून काय शिजली नाही. तर असं माझं फराळीचं आहे. मी आता भाकरीला आहे ना थापून पाणी लावून घेते मस्तपैकी. आणि हे ना पीठ कधी कधी चिरतं पण चांगलं आलं आहे बगरीचं पीठ हे पण. त्यात साबुदाणा पण टाकला होता ना, त्याच्यामुळं फक्त बगर दळून नाही आणायची, साबुदाणा टाकायचा. एक किलोला पाव किलो अर्धा किलो टाकला तरी चालतं, पण शक्यतो आहे ना एक किलोला पाव किलोच टाका. तर असं पीठ दळून म्हणजे चांगलं होतं मग ते. आणि मस्त भाकरी पण आली, चीर वगैरे कुठंच काय पडली नाही. तुम्हाला दाखवते पहा.
थोडीशी पलीकडे गेली, नाही तर मस्त भाजली. तर आता इथं आहे ना चांगली पचली भाकर आणि आता याच्यावरच भाजीते, गॅसवर नाही मी भाकरी भाजीत, तव्यावरच भाजीते. तर हे पहा तव्यावर अशी खरपूस भाकर भाजलेली आहे. तर आता आपण इकडं टाकून घेऊया. तर आता ह्या दोन भाकरी बनवून झाल्या, आता मला आता पोरांसाठी बाजरीच्या भाकरी बनवायच्या आता. तर चला मग आता व्हिडिओ कट करते. तरी काय इथं पीठ पण घेतलेलं आहे आणि आता ह्या बाक बाजरीच्या भाकरी बनवून घेते. हे माझ्या साईडला ठेवलं आहे उपवासाचं दोन भाकरी बनवून. सकाळी काय बनवलं नव्हतं मी, थोडीशी खिचडी होती त्याच्यावरच हे करून घेतलं. तर चला मग आता इथं भोपळ्याची भाजी पण आता शिजली मस्त. हे पहा आता शिजलेलीच आहे. त्याच्यानंतर आता इकडं पोरांसाठी पण भाकरी बनवल्या. आता संध्याकाळी स्वयंपाक वगैरे करून घेतला, फराळीचं करून ठेवलं. म्हणलं आता आल्यावर फराळ करून जेवण पण करूया. तर खा खाली गेलो सोसायटीमध्ये, परत देवीपाशी आरती वगैरे केली, सगळ्या लेडीज बसलेल्या होत्या, प्रसाद वगैरे वाटला. तर चला आज आहे हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय सगळ्यांना.